पारधी मामा, कशी काय, मजेत ना?
बोला. मजेत.
जिल्हा परिषदेची निवडणूक आहे आता सात तारखेला मतदान.
हो.
तर जिल्हा परिषदेला आणि पंचायत समितीला असे दोन मतं आहेत आपल्याला.
बर.
तर जिल्हा परिषदेला प्रियांका महेश शेळके आणि नेहा बाबू पाटे असे दोन उमेदवार आपल्याकडे आहेत नारायणगाव आणि वारुवाडी गटासाठी.
हो. हो.
काय वाटतं, कोण निवडून यायला पाहिजे, कोणाची हवा आहे?
ते न्या त्यांचे पाटील आपले हे आपले गाव सरपंचाची मंडळी.
नेहा पाटे.
हा.
नेहा पाटेच येतील किंवा यायला पाहिजे असं का वाटतं तुम्हाला?
आता ते गावचे असल्यामुळं ते असं वाटतंय ना.
मग गावचे मग आता मग ते शेळके धनगरवाडीचे, धनगरवाडीवाल्यांनी सगळे त्यांनाच मतं देणार असं असतं का?
नाही, तसं नाही. आता आप आपल्याला मा याच्या येईन त्या पद्धतीने त्यांची आप आमचे काही प प्रॉब्लेम असले ते येतात कायम.
कोण?
पाटे.
ताई, तुम्हाला काय वाटतं, दोन महिला उभ्या आहेत, दोन महिलांमध्ये कोणती महिला सक्षम वाटतं तुम्हाला?
नेहाताई वाटते हो.
नेहाताई वाटते.
हा, मग त्या येतात ना, इकडं येतात फिरायला त्यामुळं.
कशामुळं? फिरायला येतात का, काय कामं करतात काय?
हा, कामही करतात ना, कामही करतात.
काम
हा हा.
काय आडी अडचणीला आहे कोण येतं?
ते बाबू पाटील ते
काय चिन्ह आहे त्यांचं?
धनुष्यबाण.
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 हा,
मग येतील असं वाटतं शंभर टक्के.
येतील बहुतेक.
येतील पण आ- सांगता नाही असं येत ना एवढं.
हां, पण तुमचा पाठिंबा
हा
आहे.
नेहाताईला.
हा
काय मामा, शेवटी जे काम करेन ते येणार आहे.
हा, बरोबर.
हा.
हा, काम करेल ते.
मग ज्याला जास्त मत पडतील तेच येणार ना.
चार दिवसांनी मतदान आहे, काय वातावरण तुमच्याकडं?
हा.
कोणी निवडून?
आता कोणी येणार ते कसं सांगता येईल आता कोण
कोण आलं होतं प्रचाराला तुमच्याकडं?
परचक प्रचाराला आलते बाबू पाटे आलते, रेल्वे आलते,
आहे दोन रेल्वे आहे.
हां
अं, घड्याळवाले आलते.
हां,
मग आता कोण येते सांगता येत नाही.
कोण येत नाही आणि कोण नाही सांगता.
कोण यायला पाहिजे, धनुष्यबाण का घड्याळ का रेल्वे इंजिन?
आता धनुष्यबाण सांगावं, धनुष्यबाण आलं राग येतोय, घड्याळाला सांगावं, घड्याळाला राग येतोय.
आता कसा
कोण कोणाला सांगणार आहे का? कोण नक्की कोण येणार आहे आम्हाला सांगता येणार नाही ना.
ते आम्हाला सांगता येणार नाही ना. मग बरोबर आहे ना.
पण धावून कोण येतं, धावून कोण येतं?
बापू पाटे.
बाबू पाटे.
हो, अहो
कशासाठी?
आता काय कुठं कोणाला काय झालं तरी ते लगेच उभे राहतात ना.
असं
हां,
लगेच अं,
त्यांना कळालं का ते धावून येणार, ते आम्हाला मदत करणार कि- किंवा असं काय झालं तर रुग्णालयात नेणार असे अं, बाबा पाट्यांची हे.
हम्म.
पण अं, आता स- जनतेवर आहे ना, जनता कुठं फिरन ते सांगता येणार नाही.
जिल्हा परिषदेला दोनच उमेदवार आहे आता,
आता दोनाचे.
हं.
एक बाबू पाटेंची मिसेस मंडळी आहे आणि एक शेळकेबाई आहे.
हा, शेळकेबाई.
हा, तर काय वाटतं मग, कोणाचं जास्त पारडं कोणाचं जड वाटतंय तुम्हाला?
पारड याच बाबा पाट्यांचं.
कशामुळं?
अहो त्यांचं म्हणजे अं, हे पहिल्यापासून जरा लय अं, याच्यात आहेत ना पर अं, काय म्हणते मला येत ना ते राजकारणामध्ये जास्त आहे, त्याच्यामुळं बाबा पाट्यांचं जड वाटतंय.
हम्म. तुम्हाला कोणचं वाटतंय?
त्यांचंच वाटतंय.
बाबूंचं?
हा, कारण आमच्या गरिबांना तेच लय मदत असते ना त्यांची.
हम्म.
सगळे व म्हणजे कुठं काय झालं कोणला, कुठं काय, लगेच धावून येतात ना.
हम्म. हा, पोरांच्या मागं असतात ना.
पोरांच्या मागं असतात मग.
हम्म.
ते पोरांना आमच्या गरिबांना टाकीतच नाही.
ठाकर वस्तीमध्ये अं, किती मतदान असन एकूण?
मतदान
मतदान आता सांगता येतं का नाही असं.
आदिवाशांचं मतदान आहे तीस टक्के
तीस टक्के आपल्या वारुवाडीचं.
वारवाडीत आहे.
हां, आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे इलेक्शन आहे, सात तारखेला मतदान आहे. जिल्हा परिषदेला दोन उमेदवार आहेत, एक अं, प्रियांका शेळके आणि दुसरी नेहा पाटे. तर दोघांमध्ये कोणाचं पारडं तुम्हाला जड वाटतंय?
नाही, तसं पाहिलं तर दोन्ही सारखेच आहेत बरं का.
हम्म.
कोणी येईल हे मी निश्चित सांगू शकत नाही,
हां,
मग नाही ना सांगू शकत.
कारण कारण कसं आहे, दोन्ही दोन्ही पार्ट्या भक्कम आहेत.
पार्ट्या भक्कम आहेत, परंतु समाजामध्ये येणारं जाणारं, लोकांना मदत करणारं.
तसं समाजात वावरणार म्हटले तर बाबू पाटे म्हणजे आमच्या परिचयात म्हणजे बाईसहित तर बा लहान मुलासहित तर बाबू पाट्याचं म्हणजे परिचय म्हणजे त्यांची ओळख जात आहे म्हणजे शेळकेबाईपेक्षा.
हां हां बर.
कारण मी आत्ता शेळकेबाईंच्या बरोबर प्रचाराला होतो बरं का, उत्तरमध्ये ते रेल्वेचं होतं ना, पण ते काय आम्ही किती काय केलं तर ती ओळख देणारी मंडळी नाही <laughs> असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही.
हम्म.
कारण आम्ही त्यांच्याबरोबर असलो तरी आता तुम्ही कसा आमचा प्रचार घेतला तसं त्यांनी आमचा प्रचार घेतलेलाच नाही मुळात नाही. भले आता ते फिरत असेल त्याचा प्रचार दोघांचा चालू आहे, पण एवढंच मी निश्चित सांगतो का दोन्ही आहेत ना, दोन्ही पार्ट्या भक्कम आहेत, दोन्ही दोन कुठले येतील हे सांगता नाही येणार आहे.
मतदान आहे का तुमचं?
आहे.
कुठे आहे?
वारवाडी.
वारवाडीला.
हां.
आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे मतदान आहे सात तारखेपासून, सात तारखेला.
हां हां हां.
तर जिल्हा परिषदेला दोन उमेदवार आहेत आपल्याकडून, एक प्रियांका शेळके आणि दुसरे नेहा बाबू पाटे.
हां. हां.
काय वाटतं कोण विजयी होऊ शकतं?
नाही, आपले बाबू भाऊ पाटे.
बाबू बाबू पाटे मदतीला येतात,
हां. मदतीला येतात, धावून येतात.
हम्म. काय वाटतं दो दोन दोघांमध्येच लढत आहे, तर कोण विजयी होऊ शकतं किंवा तुम्हाला असं वाटतं बा हे सीट आलं पाहिजे?
आम्हाला तर वाटते नाही ताई सिटी आप आहे.
कशामुळं?
मग आता अनुभव आमचा सांगतो ना.
हां, सांगा ना.
मग तेच सांगलं ना, आता तेच ते सिटी या पाय होतं या पाय. मग आता काय दोन्ही पार्ट्या आहेत, पण आता नशिबाच्या पुढे काय आहे?
नशीब का काम?
मग कामाच्या पुढे नशीब. आता हे जे धरून चालायचं नशीबच.
पण काम महत्वाचं आहे का नशीब महत्वाचं आहे?
आपलं काम महत्वाचं आहे.
मग कामाचं कोण आहे?
आपले बाबा भाऊ पाटे.